डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. डिपॉल इंग्लिश स्कूलमध्ये समुदाय सहाय्यक गौरव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. समाजाच्या सेवेसाठी अहोरात्र झटणाऱ्या दुर्लक्षित घटकांचा सन्मान करून डिपॉल इंग्लिश मीडियम स्कूलनं मोठी सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. त्यांच्या या स्तुत्य उपक्रमाचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, असं प्रतिपादन माजी आमदार तथा शिर्डी संस्थानचे माजी उपाध्यक्ष चंद्रशेखर कदम यांनी केलं. राहुरी फॅक्टरी येथील डिपॉल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शनिवारी समुदाय सहाय्यक गौरव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी गटशिक्षणाधिकारी मोहनीराज तुंबारे, वसंतराव झावरे, प्राचार्य फादर सँटो, उपप्राचार्य फादर जेम्स यांची उपस्थिती होती. तालुक्यातील पत्रकार बांधव, महावितरणचे कर्मचारी, पोस्टमन तसेच देवळाली नगरपालिका सफाई कामगारांचा गौरव केला गेला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक रुपाली खंडागळे यांनी केलं, तर विद्यार्थ्यांनी समुदाय सहाय्यक गौरव दिनाच्या पार्श्वभूमीवर नृत्याविष्कार आणि नाटिका सादर केली. विविध स्पर्धा तसेच उपक्रमात सहभाग घेतलेल्या आणि पारितोषिक मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव केला गेला. यावेळी योगिता भुजाडी, आयशा शेख, अनुष्का हरिश्चंद्रे, रुजुला तनपुरे यांनी आपापली मनोगत व्यक्त केली. सर्वांचं स्वागत रुपाली खंडागळे यांनी केलं.
आपल्या शाळेचे प्राचार्य तथा प्रिन्सिपॉल फादर सँटो यांनी मला विनंती केली की आमच्या या स्कूलमध्ये एक कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमाकरता प्रमुख पाहुणे म्हणून आपण यायचं आहे. आणि मग मी या ठिकाणी आलो. येताना पत्र बघितलं आणि नंतर माझ्या लक्षात आलं आज कम्युनिटी हेल्पर्स डे आहे आणि या कार्यक्रमाकरता म्हणून मला बोलावलं आहे. मी खरं म्हणजे एका वेगळ्या क्षेत्रात काम करतोय. सर आपल्याला माहिती आहे, पण खूप वर्षापासून एकत्र काम करतोय आणि हा कम्युनिटी हेल्पर्स डे या ठिकाणी आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने साजरा करतोय. या कार्यक्रमाकरता म्हणून फादर सेंटरनी मला बोलावलंय, त्याबद्दल त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. त्यांच्याबरोबर या ठिकाणी आपल्या तुंबारे सर या ठिकाणी उपस्थित आहेत, शिक्षणाधिकारी आहेत ते, तद्वतच फादर जेम्स आहेत, त्याचबरोबर माझ्याबरोबर आलेले पत्रकार गणेश अंबिलवादे आहेत, त्यांच्याबरोबर किंवा पण समाजामध्ये अत्यंत चांगलं काम ते करतात. समाजाची आणि सर्व परिसराची स्वच्छता करण्याचं काम ते करतात. ते पदोपदी आपल्याला लागतं, ज्या गरजा आपल्या आहेत त्या भागवण्याचं काम ते करतात. यांनी जर ठरवलं तर आम्ही 8 दिवस काम करायचं नाही तर सगळ्याकडे हलकल्लोळ होईल, सगळं थांबेल. आणि म्हणून तशा अर्थानं हे जे आज जो कम्युनिटी हेल्पर्स डे साजरा करतोय याचा मागचा उद्देश अत्यंत चांगला आहे. ते अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम करतात आणि म्हणून आपला समाज सुव्यवस्थित आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये.
I am Father Santo Thomas, the principal of DePaul English Medium School, Rahuri Factory. The motto of our school is Truth will set you free. We help everyone to learn the truth. Here we are helping our children to learn the values. And because of that, from the very beginning of their learning, they learn to respect everyone. And that will help the students to have patriotism for the country and to have unity and to create unity among each and everyone in the society.
यावेळी AI आणि रोबोटिक्स प्रदर्शन पार पडलं. हा विषय मुलांच्या अभ्यासक्रमात सुरू करणारी डीपॉल ही आपल्या जिल्ह्यातील पहिली शाळा आहे. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाळेचे राजू कांबळे, निलेश तारडे, विशाल केदारी, दिनेश दहिटे, धनंजय सोहोनी, आशिष शिरसाट, सुरेखा वरखडे, स्वाती आहेर, स्वाती सांगळे, नेहा जोशी, प्रियंका खराबे, सोनाली सोनवणे आदींसह शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.